आप देख रहे हैं K one news Maharashtra Jintur. कापूस वेचण्यास गेलेल्या महिलेचा संशयास्पद मृतदेह आढळला. जिंतूर तालुक्यातील वाघी धनोरा येथील घटना. घातपात केल्याचा नातेवाईकांचा संशय. शेतात कापूस वेचण्यासाठी गेलेल्या एका बेचाळीस वर्षीय महिलेचा संशयास्पद मृतदेह आढळला असल्याची घटना दिनांक एकतीस मार्च रोजी साडेचार वाजेच्या सुमारास उघडकीस आली. दरम्यान महिलेची मयत महिलेच्या पतीचे बाहेर अनैतिक संबंध असल्यामुळे हत्या झाल्याचा संशय महिलेच्या भावाने व्यक्त केला. याबाबत अधिक माहिती अशी, परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील वाघी धानोरा येथील बेबाबाई मारुती राठोड वय बेचाळीस वर्षे या नेहमीप्रमाणे आपल्या शेतात कापूस वेचण्यासाठी सकाळी दहा वाजता शेतात गेल्या गेल्या होत्या. दरम्यान दुपारी साडेचार सुमारास गावातील शेळ्या चारणाऱ्याला कुणीतरी महिला कापसाच्या शेतात पडली असल्याची निदर्शनास आली. यावेळी घटनेची माहिती नातेवाईकांना देण्यात आली. याबाबत बामणी पोलिसांना माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा घायवाट यांनी आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला असून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दरम्यान घटनेबाबत रुग्णालय परिसरात उलटसुलट चर्चा चालू होती. यात मयत महिलेच्या पतीने दुसऱ्या महिलेसोबत अनैतिक संबंध होते, यामुळे सदरील महिलेचा हत्या करण्यात आली असल्याची चर्चा करण्यात येत आहे. दरम्यान घटनेबाबत बामणी पोलिसात नोंद करण्याची प्रक्रिया चालू होती. घटनेबाबत उत्तरीय तपासणीनंतर सत्य बाहेर येणार आहे. K one news Maharashtra, Baba Raj के साथ जिंतूर.
हं.
माझं नाव राहुल सतनाम चव्हाण आहे.
हं.
मी अ, म- मडरीचा भाऊ आहे, लहाना भाऊ आहे. तो यांना शेतामध्ये नेलेलं होतं, कापूस शेतासाठी गेले ते. त्याच्या पाठीमागून हे म्हणलं की तुला गुटख्याची पुडी आणून देतो, फोनवर सांगितलं.
कोण म्हणलं?
त्याच्या नवऱ्याने सांगितलं की गुटख्याची पुडी आणून देतो, मारुती राम राठोड.
मारुती राम राठोड म्हणलं.
पण अशा अशा हां, अशा अशा ठिकाणी गेले ते आणि त्याचं मर्डर केले.
एकच जण बोला.
मर्डरच्या मागं तीन माणसं आहेत.
कोण?
एक मर्डरच्या मागं तीन माणसं आहे, रेणुका पांडुरंग चव्हाण आणि त्याची आई नाही का कमल परसराव राठोड, जोगवाडा विठ्ठल.
तुम्हाला संशय आहे काय मर्डर झाला म्हणून?
हा संशय आम्हाला बिलकुल तेज आहे, कारण की एक वर्षापासून परेशान व्हायला ते घरामध्ये. बहिणी सांगायला गेली म्हणून तिघंजण मिळून त्याचे मर्डर केले शेतामध्ये. दागिने गिगिने सगळं काढून नेले आणि कुठंतरी अं, बस्त्याला गेले म्हणे, कुठंतरी बस्ता होतो म्हणे, तिकडं बस्त्याला गेले.
जिंतूरला होतं.
हां, त्याला मारून बस्त्याला गेले त्याला.
असं आहे.
हं. आणि त्याच्यानंतर बॉडी सापडली चारच्या साडेचारच्या दरम्यान.
तुमची मागणी काय?
तुमची मागणी फक्त आम्हाला न्याय मिळावा, दुसरं काही नाही. हां, यांना खंडित आघाडीत हे व्हावं.
ठीक.